नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व जळगाव तालुक्यातील तमाम शेतकरी यांच्यामार्फत तहसीलदार जळगाव जामोद तथा अध्यक्ष तालुका पीक विमा समिती यांच्यामार्फत SDO, राज्याचे कृषीमंत्री, पालकमंत्री, जिल्हा कृषी अधिकारी व तालुका कृषी अधिकारी यांना शेती नुकसानीबाबत निवेदन देऊन नुकसान भरपाई व पीक विमा तात्काळ मिळण्याबाबत मागणी करण्यात आली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, मागील ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात जळगाव जामोद तालुक्यात झालेला अतिवृष्टी, सततचा पाऊस, तसेच सोयाबीनसारख्या पिकावर येलो अँड मोजाईक, कापसावरती बोंड काळवळणे आणि केळीमध्ये भाव कोसळणे यामुळे तालुक्यातील शेतकरी फार कोलमडला आहे. आम्ही या निवेदनाद्वारे मागणी केली आहे की तालुक्यातील सर्व मंडळामध्ये तात्काळ लाक्षणिक प्रातिनिधिक पंचनामे करून तेथील सर्व पिकांकरता जसे सोयाबीन, कापूस, केळी, विशेषतः संत्रा, आंबेबारची जी फळगळ झाली आहे याकरता पंचनामे करून शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यात मदत मिळावी, नाहीतर ही आपल्या तालुक्याची शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही. तरी मायबाप सरकारला आमच्या तमाम शेतकरी बांधवांकडून विनंती आहे की आमची दिवाळी गोड व्हावी याकरता या दिवाळीपूर्वी सर्व पीक नुकसानीची भरपाई व विमा आमच्या खात्यात सरसकट जमा व्हावा ही विनंती आणि मागणी. आणि जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर शेतकरी दिवाळीच्या वेळेस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद. यामध्ये दोन प्रकारच्या मागण्या आहेत. जो शासनाचा GR आहे की जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते तेव्हा पर हेक्टर 13,600 प्रमाणे, कोरडवाहू करता बागायती करता 35,000 प्रमाणे जी एक शासकीय GR आहे त्याप्रमाणे तर मदत मिळावीच. सोबतच ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे त्या त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या तक्रारीची वाट न पाहता जो शासकीय आकडेवारी आहे, शासकीय पंचनामे आहेत, या पंचनाम्याचा डेटा घेऊनच यांना सरसकट पीक विमा त्यांच्या खात्यात जमा करावा ही आमची मागणी आहे.